Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
लोकशाही चॅनलवर जी 30 दिवसासाठी त्यांचं चॅनल बंद करण्याचं किंवा निलंबित करण्याचा जो आदेश माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने जो काढलेला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे. या घटनेचा मी निषेध करतो आहे, कारण आपण पाहिलं असेल पत्रकारिता हा संविधानातला किंवा लोकशाहीचा हा चौथा आधारस्तंभ आहे. कारण हा आधारस्तंभ आहे म्हणून आज आपण बघतोय का पूर्णपणे लोकशाही ही सुरक्षित आहे. आणि लोकशाहीच्या वर जी कारवाई झालेली आहे त्याच्याबद्दलचं तुम्हाला बॅकग्राऊंड माहीतच आहे, कारण जुलैमध्ये जो कथित व्हिडिओ जो प्रसारण झालेला किरीट सोमय्या यांचा, तेव्हासुद्धा 72 तासासाठी हे चॅनल बंद केलेलं आणि तेव्हा लोकशाही चॅनलने दिल्ली हायकोर्टामध्ये जेव्हा याच्यावर त्यांनी अपील केलेलं, त्या अपील केल्यानंतर 24 तासामध्ये ती बंदी उठवली गेली होती आणि त्याच्यानंतर लोकशाही चॅनलला त्रास देणं त्यांनी सुरूच ठेवलेलं आणि शेवटी आता 9 जानेवारीपासून त्यांचा चॅनल, त्या चॅनलचं जे काही लायसन्स आहे ते 30 दिवसासाठी त्यांनी सस्पेंड केलेलं आहे. तर अशा प्रकारचा एखाद्या चॅनलवर राग काढणं किंवा त्या चॅनलचा लायसन्स 30 दिवसासाठी बंद करणं हा पूर्णपणे निंदनीय प्रकार आहे. हा एक प्रकारचा या लोकशाहीच्या चौथा आधारस्तंभाची त्याच्यावर दबाव तयार करण्याचा, गळचेपी करण्याचा एकंदरीत हा प्रकार आहे. आणि अशा प्रकारच्या घटनेने एक मेसेज त्यांना द्यायचा आहे का तुम्ही अशा प्रकारचा जर आमचा ऐकणार नसेल, आमच्या विरोधात जर बातम्या लावणार असाल तर आम्ही तुमच्यावर अशा प्रकारची कारवाई करू, अशा प्रकारचा एकंदरीत त्यांना हा मेसेज द्यायचा आहे. परंतु या निमित्ताने मी सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की अशा प्रकारचा किती जरी दबाव आणला तरी पत्रकार बांधवांनी त्यांची संघटना आणि पत्रकार म्हणून आपण एकत्र असलं पाहिजे. कारण पत्रकार म्हणजे हा समाजाचा आरसा आहे. समाजातल्या घडणाऱ्या चुकीच्या, चांगल्या, वाईट गोष्टी हे दाखवण्याचं काम हा पत्रकारच करत असतो. तर अशा ह्या घटना घडतच असतात, परंतु त्याला कुठल्याही प्रकारची दाद न देता आपण त्याच्या विरुद्ध हा संघर्ष केला पाहिजे. मी पुन्हा एकदा लोकशाही चॅनलवर जे माहिती व प्रसारण मंत्रालयाने जे त्याच्यामधला जर बॅकग्राऊंड जर पाहिला, हा राजकीय याच्यातून दूषित हेतूने केलेला ही कारवाई आहे. या घटनेचा मी निषेध करतोय.